चंगळ बोले कू, चंगळ बोले कू, दादू बोले म्याव म्याव. बाबू तुला सांगतो, विचार असा मांडायचा, लोक म्हणले पाहिजे, काय म्हणले पाहिजे? तू उठ बरं इथून, काय बी सांग तुला का. चंगळ्या बोले कू, दादू बोले म्याव म्याव.
बघा दादूला केवढा मोठा काटा घुसला होता. बघा मित्रांनो, दादूच्या करामतीला एवढा मोठा काटा मोडला होता. ते आम्ही अर्धा तास काटा काढीत होतो. दादूला रडत होता, पण शेवटी काढला बरं का काटा.
मित्रांनो, मी दादूच्या घरामध्ये हो मला झाड द्राक्ष भेटलेत, मग मी तोडून काढले. मग मी हे काय नेऊ का नको तुम्ही सांगा. या द्राक्ष खायला. काय करतो सर मग डोकं वाटोळं?
काय सांगू दादू, डोक्याची सगळी केस गळायला लागली बघ माझ्या.
कस काय बर?
त्या दिवशी माझे मेहुणे आले आणि माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला म्हणले मी फक्त तुमचीच.
हा
तेव्हापासून सगळे डोक्याचे केस गळायला लागले माझ्या.
काय राव सारे मामा, काय बी गप्पा हाणता.
नमस्कार मित्रांनो, हो का दादूच्या करामती काय घेऊन आला? काय आणलंय?
दूध.
दूध घेऊन आलाय. चला आता चहा करू, दुधाचा चहा मस्तपैकी.
कडक करू, एकदम कडक. बरं मला शाळेत जायची, चला.
हां, दादू रोज जातो बरं का, दूध घेऊन येतोय. संधीबाई आणत नाही दूध, दादू आणतोय दूध. आणि दादू रोज आता दुधात चहा पितोय. चला आता फुलपात्रभर दूध बी पितोय का नाही?
चला.
तर नमस्कार मित्रांनो, आज दादूच्या करामतीचा बड्डे आहे. Happy birthday Dadu.
Thank you बाबा.
तर दरवर्षी दादूचा बड्डे आम्ही घरी साजरा करत असतोय, पण यावर्षी दादूचा बड्डे आम्ही शाळेत साजरा करणार आहे. दादू म्हणला माझा बड्डे पप्पा शाळेत साजरा करा. त्याच्यामुळं आम्ही आता निघालोय केक आणायला आणि केक आणणार आणि दादूचा बड्डे शाळेत साजरा होणार. मग दादूचा बड्डे कसा साजरा होतो या तुम्ही नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, लय मजा येणार आहे. चला तर मग आता करमाळ्याला केक आणायला. नमस्कार मित्रांनो, बघा दादूचा बड्डे आहे, त्यामुळे आम्ही आलतो करमाळ्याला. आणि कपिलने दादूलाही कुरकुरा घेतल्या तर आणि ही जिरा सोडा घेतला. असलं कशाला घेतलं काय बी. हा thank you म्हण की. Thank you. चला.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही दत्त बेकरीमध्ये आलोय केक घेण्यासाठी दादूच्या बड्डेचा. आणि नाव टाका त्याच्यावर, करामती करामती. हं. तर अशा पद्धतीचा केक घेतलाय, चांगला आहे केक. अशा पद्धतीचे सगळे केक होते, त्यातनं हा केक घेतलाय, चांगला. आईस केक वगैरे असते तर. हं? दादू. सोहम ट्रेडर्सचे मालक संचित साहेब यांनी दादूला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि एक कॅडबरी दिली. दादू म्हणला thank you. बरोबर, ठीक आहे. ही बड्डेचे फरसाण, इथं आहे चॉकलेट.
Happy birthday, happy Ayush and Adarsh, happy
नमस्कार मित्रांनो, हो का दादूच्या करामती आता चाललाय शाळेत. शाळेचा त्याचा पहिला दिवस आहे. दादू आता कितीला गेला तू?
दुसरीला.
हा, दादू गेला दुसरीला आता. हा.
नात करते की नात करते की यावंच लागतंय, शाळेत जावंच लागतंय, नाही तर सरांचे फटके टिंगराव खावाच लागते तर.
हा, शाळेत जावाच लागतंय, नाही तर मग फटकेच आहेत चांगले.
असं आहे. हा.
ओके, आणि चांगला अभ्यास करायचा, एक नंबर आणायचा. कुठनं, खालनं का वरनं?
ओके. वर नाही,
खालनं का? खालनं एक नंबर आला पाहिजे.
वय खाल ना.
<laughs> Bye bye.
Bye bye.